Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जपानच्या कोयासन विद्यापीठानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या मानद डॉक्टरेटबद्दल राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्वागत केले. मिटकरी एकेकाळचे फडणवीसांचे विरोधक. इतर विरोधकांनी फडणवीसांच्या मानद डॉक्टरेटवर टीका केलेली असताना मिटकरींकडून फडणवीसांचं स्वागत करण्यात आलंय. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, शाल आणि ग्रामगीता देत स्वागत केले. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकला येण्याची शक्यता आहे. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवक मेळाव्याचे नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केले. कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची अनुपस्थिती होती. मात्र यावेळी विविध स्टॉल्सना फडणवीसांनी भेट देत माहिती जाणून घेतली. 29 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात एकूण 400 विविध दालनं आहेत. यावेळी फडणवीसांनी डॉक्टर पंजाबराव देशमुखांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठी राज्य सरकार प्रयत्न करीत असल्याचं म्हटलंय. मोक्काचा गुन्हा दाखल असलेल्या पोलीस कोठडीतील आरोपीला तुमसर शहर पोलिसांनी मंगळवारी भंडारा येथे तपासाकरिता आणले होते. तपास संपल्यानंतर तुमसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे हे सहकाऱ्यांसह तुमसरला परत जात असताना गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले 7 जण एका कारमधून जाताना त्यांना दिसून आले. दरम्यान काहीतरी मोठा कट असल्याचा संशय आल्याने त्यांनी भंडारा शहरातील रहदारी असलेल्या मार्गावरील शीतला माता मंदिर परिसरालगत नगर परिषदेच्या पाण्याच्या टाकीजवळ त्यांचे वाहन अडवून झडती घेत असताना एकाने चक्क त्यांच्यावर पिस्तूल ताणले. भर रस्त्यावर मंगळवारी सायंकाळी 5 वाजायच्या सुमारास घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र त्यांनी आपल्या कुशाग्रतेने कर्तव्य बजावत भंडारा स्थानिक गुन्हे शाखेला कळवून पथकाची मदत घेतली आणि पिस्तूल व 4 काडतुसासह 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. तर अन्य 3 जण गर्दीचा फायदा घेत फरार झाले. फरार आरोपींचा शोध पोलीस घेत असून घटनेसंबंधात ठाणेदार ब्राह्मणे यांच्या तक्रारीवरून भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. ठाणे येथील पातलीपाडा पुलाजवळ ऑइलने भरलेला टँकर पलटी झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहतूक शाखेच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी येऊन वाहतूक सुरळीत करण्यास सुरुवात केली असून लवकरच तो टँकर बाजूला काढण्यात येणार असल्याचे अशोक कुतेकर यांनी सांगितले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार असून मुंबई दौरा कसा असणार याची रूपरेषा जाहीर करण्यात आली आहे. 20 जानेवारीला आंतरवाली सराटीमधून सकाळी 9 वाजता पायी दिंडी मुंबईकडे निघणार असल्याचे जरांगे यांनी स्पष्ट केले. तर आंतरवाली सराटी ahmednagar पुणे मार्गे मुंबईला ही पायी दिंडी पोहोचणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण हा सध्या चर्चेचा आणि वादाचा विषय बनलाय. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे. राम मंदिराचं निमंत्रण हा एका पक्षाचा विषय झालाय. हा कार्यक्रम रामलल्लांसाठी नाही, तो भाजपचा कार्यक्रम आहे असं राऊत म्हणाले. तसंच आम्ही किंवा शरद पवार निमंत्रणाची वाट पाहणार नाही असंही राऊतांनी सांगितले. ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथील साईभक्त शंभूनाथ सवाई यांनी 82.870 ग्राम वजनाचे 4,77,083 रुपये किमतीचे सोन्याचे फूल श्री शिर्डी साईबाबा चरणी अर्पण केले. सदरची देणगी स्वीकारून संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी भुवनेश्वर येथील साईभक्त शंभूनाथ सवाई यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने शाल व श्रींची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. बच्चू कडू आपल्या रोखठोक राजकीय भूमिकांसाठी प्रसिद्ध आहेत. बच्चू कडू यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा होती, मात्र अद्याप ती पूर्ण झालेली नाही. याबाबत बच्चू कडू यांनी अनेकदा उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. अशात बच्चू कडू आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची आज अमरावतीत भेट झाली. या भेटीवरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. नागपुरात आज काँग्रेसच्या तयार है हम महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या सभेसाठी देशभरातील काँग्रेसचे नेते नागपुरात येत आहेत. मात्र सोनिया आणि प्रियंका गांधी या सभेला येणार नसल्याची माहिती काँग्रेसच्या सूत्रांनी दिली. तर राहुल गांधी देखील खराब हवामानामुळे एक तास उशिरा नागपूरमध्ये दाखल होणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.